हे बघा, गव्हाचं दळून आणलं आहेत आणि पीठ चाळून ठेवलं. आत्ताच त्यांनी लगेच दळून दिले, पण तरी एवढं चाळण निघालं बघा. म्हणजे उभं राहून जरी दळून घेतलं तरी असं थोडंसं हे होतं आहे. तर टाकून आलं तर कधी कधी काहीतरी कचरा वगैरे येतो. तर मी साहेबांना सांगते उभं राहा आणि लगेच दळून आणा. आणि शेंगदाणे आज थंड झालेले, अजिबात सालं व्यवस्थित नाही निघाले, अर्धे सालं निघाले आणि अर्धे तसेच, पण ठीक आहे, असू दे. आता डब्यातलं पीठ होतं, फूड प्रोसेसरला काढून घेतलं, उद्याला होईल म्हणून. आणि डबा नाही घासला का, डबा स्वच्छच होता, एवढं काही घाण दिसत नव्हता, न घासता भरून ठेवलं आहेत. आणि गोणी लगेच इथले इथं बेसिंगमध्ये धुवून टाकायची, म्हणजे इकडे तिकडे पसारा होत नाही, बाथरूममध्ये चिकट वगैरे नाही होत आहे. तर हे ठेवून देते. आज काय लवंग नाही टाकल्या मी, कारण जास्त नाही आहे, 6 किलोच दिलेलं मी. जेव्हा 8 किलोचा डबा गच्च भरतो तेव्हा लवंग टाकते, काय लवकर संपत नाही. 6 किलो दिलेलं मी. आता नवरात्री वगैरे आलेत. तर हे बघा, हे ज्यूस जे कपिवाचं मी आपलं डायबिटीससाठी ज्यूस घेत असते. बघा, यात सगळं काही आहे. गावी जो कडुलिंब असं कडुलिंबाच्या बिया, कारलं, जांभळ वगैरे सगळं काय बरंच काय काय असते, त्याचं मी घेते ते. पण हे पहिलं फ्लिपकार्टवर किंवा ॲमेझॉनवर भेटायचं, आता आयुर्वेदिक मेडिकलमध्ये सुद्धा भेटतं. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल ताईंनो, डायबिटीससाठी चांगलं आहे. म्हणजे मी तरी आता झाले 3-4 बॉटल घेऊन झाल्या. ही 1 लिटरची बॉटल आता यश घेऊन येतो, आता ऑनलाईन नाही मागवत. ती अर्धा लिटरची असायची, आता ही 1 लिटरची. मी तुम्हाला खोलून दाखवते आतमध्ये बॉटल कशी असते. पॅकिंग वगैरे छान असते त्याला. त्याच्याबरोबर ते डॉक्टरांचंही दिलेलं असतं आणि किती घ्यायचं कसं घ्यायचं त्याच्याबरोबर हे एवढं 30 ml घ्यायचं असतं, सकाळ संध्याकाळ 30 ml घ्यायचं असतं. हे बघा, एवढी मोठी ही बॉटल असते 1 लिटरची. हे दोन्ही वेळेला एक एक हे असं एवढं मेजर घ्यायचं असतं 30 mlचं, सकाळी 30 ml, संध्याकाळी 30 ml. तर मेजरसाठी दिलेलं आहे. आणि काय फक्त तुरट लागतं, कडू वगैरे नाही लागत, हे तुरट लागतं हे. आणि आता मला सवय झाली आणि भेटते की तिला ही काहीतरी 620ला वगैरे भेटते असं वाटतं मला. याच्यावर किंमत 599 आहे, पण यश आणतो तर 620 रुपयाला आणतो तो. आणि ऑनलाईन घेतली तर थोडीशी महाग पडते. आणि तरीही ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊ शकतात, चांगलं आहे. याने काय हानिकारक नाही, कारण आयुर्वेदिक आहे, याने कुठली काही आपल्याला साईड इफेक्ट नाही याचे. तर चला आता घ्यायचे आहेत, आठवण आली म्हटले तुम्हाला दाखवा. यशने रात्रीच आणले, पण माझी जुनी बॉटल ती सकाळी घेतलं, आता ही रात्रीसाठी घेते मी. <laughs> आलीत बघा, या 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 या. एवढं ओझं एकटीच घेऊन आली, घ्यायला कोणच गेले नाही.
दोघी जणी मैत्रिणी आल्या, असं पॅक करून दिली का? मग कसं काय झालं दर्शन?
छान झालं.
छान झालं ना? दमली दमली.
खूप मस्त झालं, थकले.
बॅग पॅक करून चक्कर येत आहे.
चक्कर येतं.
तर हे बघा, हे दीदीनी दिल्ली एअरपोर्टला हा ढोडा घेतलाय. ढोडा बर्फी असती. मागच्या वर्षी दीदीची एक गुडगावची, म्हणजे दिल्लीच्या पुढे गुडगाव, तिथली दीदीची मैत्रीण आपल्याकडे आली. या साऊथ कोरियाला एकत्र शिकत होत्या. तिकडून तिच्या मम्मीने खूप दिलेली, 2-3 किलो मिठाई दिलेली. ही ढोडा त्यांच्याकडे प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे. आणि हा दीदीला तिथं दिल्ली एअरपोर्टला भेटला, कारण मैत्रीकडे नाही गेली. आता तिची मैत्रीण पुन्हा याला गेली साऊथ कोरियाला. तर तिला आठवण आली की तिकडं समीक्षाने मागच्या वर्षी मला आणलेला ढोडा आणि हा ती भारी लागतो ना खायला.
हम्म. खूप मस्त लागतो. हम्म.
तिने मागच्या वेळेस आपल्याकडं ती 8-10 दिवस राहिलेली. मी गणपतीच्या क्लिपा घेतल्या, पण ते ना आमच्याकडून बोलायचं राहून गेलं, टाकले नाही.
मी कोरियामध्ये असताना पण मला दोन दोन पॅकेट घेऊन यायचे.
हा तिने आणलेले तिकडे तेव्हा नाही का. आणि खायला इतकं एवढी सुंदर मिठाई येत नाही ही, आपल्याकडे नाही बनत आणि भेटत नाही, ही फक्त दिल्लीलाच भेटते. हे बघा, खोललेत मी पॅकेट. या अशी मिठाई असते त्याची आणि खूप सुंदर, खूप वेगळी चव याची. म्हणजे आपल्या इकडची अशी मिठाईची नाही आहे कुठली चव, एक नंबर मिठाई असते, खूप छान. बोलली दीदीने काय काय आणलंय वृंदावनला गेलेली तिकडनं. पहिलं तर वृंदावनची रज, रज म्हणजे तिकडे जिथे बाळकृष्ण तिथं जिथं त्यांचं बाळपण गेलंय, तिथं खेळले, तिथे ती वृंदावनची रज म्हणजे तिथली माती, खूप सारी अशी तिथली माती आणलीत. अगदी पवित्र भूमी तिथली ही रज घेऊन आलीत. तर ही म्हणजे आता बघा गेलीत त्यांच्या कृपेने आणि तिचं दर्शन झालं एवढं छान सगळं काही, तर तिथलं एक आहे म्हणून ती घेऊन आली. आणि हा छोटासा मस्त, ती बोली मला तिथला, आपल्याकडे पाळणे आहेत पण तिने आणलंय तरी पण. नंदगाव होतं, नंदगावमधला तिथे तिला तिथला पाळणा घ्यायचा होता. तर आणि स्वस्त भेटला, एवढं काही महाग वगैरे नाही आणि छान आहेत. 200 रुपयाला भेटला बोलली. छान असा मस्त पाळणा घेऊन आलीत बघा दीदी. आता याला रशी बांधावं लागेल छान असं. आपलं बाळगोपाळ मोठे आहेत पण ठीक आहे, तिने आणलेत ना एवढं आवडीने. आणि बाळकृष्णच इथे बघा, इथे वरती बाळकृष्ण आहेत आणि मोर आहे, दोन्ही साईडला मोर आहेत, किती छान आहेत. दोन्ही साईडला मोर आणि बाळकृष्ण, मस्त वाटतंय. तर चला ठीक आहे, असू द्या. आता मी याला पुन्हा चांगलं छान असं पॅक करून ठेवेल. फक्त आता दाखवते काय काय आणलंय, कारण आता तर जन्माष्टमी आताच झालेली, काय लगेच काही लागणार नाही. आणि वस्त्र आणले, खूप असे वस्त्र घेऊन आली. हे येल्लो कलर म्हणजे ते म्हणतात ना पिवळा पितांबर त्यांना आवडतो, पिवळ्या कलरचं हे वस्त्र आणले, खूप भारी आहेत बघा, कसलं चकचक करताय, मस्त भारी. खूप आणले तिने, भरपूर वस्त्र घेऊन आली दीदी.
सगळ्या कलरचे आणलेत. हे बघा, मागे आपली भारतीताई गेलेली, भारतीताईंनी पण मला आणलेले सगळ्या कलरचे वस्त्र आणलेत. पण मला असं वाटतं ही साईज थोडी छोटी होणार आहे. ही जी साईज आहे आपली बाळकृष्णाला ही बरोबर होती, ही बरोबर होती आणि ही थोडी अशी वाटतं छोटी होईल. तर बघू आता घातल्यानंतरच कळेल. कलर कसले भारी आणलेत मस्त. पण कितीला काय आणले हे नाही विचारलं मी दीदीला, कारण भारतीताईंनी आणलेले मोठे त्यावर किंमत होती आणि यांच्यावर किंमत नाही आहे कुठे, म्हणून मला आणि मी विचारलं पण नाही. छान आणलेत मस्त. हे 6 आणि ते 1 7 वस्त्र असे ती घेऊन आली. आणि काय आणले तिने, तिथले टाळ टाळ घेऊन आली, जे गणपती बाप्पामध्ये लागतात ना आपल्याला वाजवायला, तर पवित्र स्थानावरचं तिला. आणि किती बघा आठवणीने सगळं घेऊन आली, असे छान मस्त टाळ घेऊन आलीत. 2 आणलेत. तर हे टाळ आहेत, हे ठेवले बाजूला. आणि यामध्ये हे असे छान गळ्यात घालायला, त्यांना हातामध्ये घालायला बासरी आणि हे मुकुट, मोरपिसाचा मुकुट आहेत बघा किती भारी. 2 आणले तिने, सेम कलरचे 2 आणले दीदीने. हे बघा सेम आहेत, 2 घेऊन आलीत. छान वाटतंय. पण आता हे गळ्यातल्याला तरी मागे धागा आहे बांधायला, पण हे हातात वगैरे नाही बसणार. पण ठीक आहे, तिने आणले ना आवडीने. बासरी वगैरे बघा मस्त, 2 घेऊन आली ती. आणि मुली कानासाठी नैवेद्य ठेवायला ये 2 छोट्या प्लेट आहेत. ज्या संगती होत्या ना मेघा वगैरे सगळ्यांनी घेतले, आता मी खोलत नाही. हरे कृष्ण लिहिलेले तिथं, हरे कृष्ण हरे राम. चम्मच आहे, 2 छोट्या वाट्या आहेत, हो छोटासा पेला आहे. तर हे कितीला काय घेतलं हे मी नाही विचारले तिला. मस्त छान वाटतंय, नाजूक असं हे आणलंय. आणि खूप सारे असं प्रसाद घेऊन आली. काल तो काढून ठेवलाय, काही जो ऑफिसला न्यायचा तो सगळं काढून ठेवला. आणि तिकडे बघा रबरची किंवा प्लास्टिकची अशी पॅकिंग हे नाही आहे, धागे आहेत. सगळ्या प्रसादाला धागे बांधलेले. आणि तिकडे वृंदावनला एक ब्रिजवासी म्हणून खूप प्रसिद्ध आहे, मला भारतीताईंनी पण तिथूनच आणलेले. तिथे ब्रिजवासीचे पेढे हे भारतीताईंनी पण आणलेले, मला खूप छान आहेत. तर असे खूप सारे पॅकेट आणले तिने. पण भारतीताईंनी बरंच आणि काय काय आणलेलं. ही बोलली आम्हाला ते सगळे टूर्सवाले एवढे थांबून देत ना बसायचे कुठं कुठं ना, तर हिने 5 ते 6 पॅकेट आणले. 2 पॅकेट ऑफिसमध्ये न्यायला ठेवले आणि आता इथे मैत्रिणीला द्यायला आणि इथं आजूबाजूला द्यायला, तर हे 4 पॅकेट इथं ठेवलेत तिने. सगळ्यात मेन म्हणजे तिचं प्रेमानंद महाराजांचं दर्शन झालं. दीदी त्या दिवशी रात्रभर अजिबात झोपलेली नव्हती. <laughs> तर त्यांचं दर्शन झालं ना, एक आम्हाला पण खूप समाधान लागलं की बाबा तिथं गेल्याचं काहीतरी सार्थक झालं आहे.
आम्ही पण जाण्याचं चाललं आहे फक्त विचार, अजून काही लगेच हे नाही, पण बघू आता कसं कसं होतं आहे. दीदी बोलली मी आता सगळी माहिती काढली, कोणाकोणाचे नंबर वगैरे आणलेले, म्हणजे आपण गेलो तर अवघड नको. बघू सगळ्यांच्या सोयीनुसार मग जाऊ, जेव्हा योग येईल तेव्हा, जेव्हा त्यांचं बोलवणं येईल श्रीकृष्णाचं तिकडनं ते जाऊया. चला ठीक आहे, असू द्या. आता हे सगळं व्यवस्थित ठेवून देते. बघा थोडं असं 10 मिनटं राहू दिलं आणि मग मी चांगलं थंड पाणी ओतलं आहे. फ्रीजमध्ये पाणी ठेवलेलं, तर आता बऱ्यापैकी बर्फ वितळला यामध्ये, जास्त नाही काय. हे लोण्याचे गोळे आहेत, जो बर्फ होता तो वितळू दिला, का तर भीती वाटते इथे काही फूड प्रोसेसला कधी काही प्रॉब्लेम नको यायला. तर आता हे फिरवायला ठेवते. तुम्हाला सांगते, हे घेतल्यापासून तूप काढायचं अजिबात टेन्शन नाही राहिले. अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये लोण्याचा गोळा वरती येतोय, लगेच येतो बघा. बघा असं फिरवून घेतलेत मी, असं वरती जात नाही, असे झाकण असं ना वरती काही जात नाही. हे बघा असं छान मस्त सगळं लोणी वरती आलंय. पण याला हात लावायच्या अगोदर इकडे दाखवते, भाजी बनवली आणि चहा पण ठेवला आहे, भाभी येईल आता म्हणून बारीक गॅसवर चहा उकळतोय. आणि इकडे मी जी मोडाची उसळ दाखवली बघा, अशी चाळणीमध्ये ठेवली, इतके छान मोड आले. आणि काळ्या मसाल्यामधली मोडाची उसळ केलीत मी अशी कांदा टमाटा घालून. आज फक्त भाजी चपाती केली अशी रशाची उसळ मस्त वाटते अशी. डायरेक्ट फोडणी देऊन एक शिटी करून घेतली, दुसरी व्हायच्या आत बंद केलेत. कलर बघा मस्त आलाय एकदम. तर आता ही काढून घ्यायची आहे, पण आता ही लोणी काढून हे बघा असं मस्त तयार होऊन येतं वरती. हे बघा असा लोण्याचा गोळा कसला भारी येतोय तो एकदम, काहीच मेहनत करावं नाही लागत. आता हे चांगलं यात घेते आणि आता दोन्ही हात खराब होतील, मी तुम्हाला डायरेक्ट तूप काढत आणि दाखवते आता. हे बघा किती मस्त लोणीचा गोळा. कारण थंड पाणी ठेवलं आहे मी, कारण फ्रीजरला सकाळी पाणी ठेवून दिलं होतं एक तांब्या भरून, तर मस्त गार पाणी टाकलेलं तर पटकन चांगला गोळा वरती आला आहे बघा. गणपती बाप्पा होते तेव्हापासूनची सहाय होती, किती छान, काहीच करावं नाही. जेव्हा हे नव्हतं ना मला अगोदर खूप मगजमारी व्हायची. हे बघा असं थंड पाणी टाकते, अजून आहे त्यात, पण आता दोन्ही हात खराब होतील. हे थंड पाण्याने असं चांगलं धुवून घेते मस्त एकदम. आपलं हे म्हशीचं दूध असतं म्हणून तूप पण आपलं सफेद निघतं. तर हे बघा असं तूप मी वितळायला ठेवलं, पण मी कंटिन्यू चमच्याने हलवते, म्हणजे जास्त बेरी तयार नाही होत बघा. असं कंटिन्यू बारीक गॅस ठेवलाय, पहिला अगोदर फास्ट करून घेतलं, सगळे जे लोणी होतं वितळून घेतलं आणि कंटिन्यू असं चमच्याने ढवळत राहायचं. मोठा चमचा घेतला तरी चालेल, मी छोटाच घेतलाय. पण मग त्यांनी काय होतं, जास्ती बेरी ना अशी तयार नाही होत त्याच्या आतमध्ये, म्हणजे पटापट लगेच त्यांनी तूप निघतं. आता मग आणि आता एकदम बारीक ठेवलाय, बारीक याच्यावर चांगलं वितळून घेते मस्त. आणि हे म्हशीचं दूध असल्यामुळे तुम्हाला बोलली असं सफेद दिसते बघा, पिवळं नाही दिसत आहे. आणि काय होतं, ही खाली जी बेरी असली ना, आपण काय करतो, गॅसवर ठेवून देतो आणि आपलं काम करतो. पण नाही, तूप बनवता इथंच उभं राहायचं आणि कंटिन्यू हलवायचं, कंटिन्यू अशी हलवत राहायची बेरी. हातावर वगैरे येईल तेव्हा सांभाळा, हातावर नाही येऊ द्यायचं. पण असं कंटिन्यू हलवत राहिले ना आपण तर अजिबात असं त्याचं गुठळ्या तयार नाही होती आणि मलाई पण वाया जात नाही. तर आता हे एकदम पूर्ण सगळं तयार झालं की मग दाखवते तुम्हाला मी. आता अर्ध झालंय, अजून थोडं. आता यामध्ये तुळशीची पानं आणि 2 लवंग टाकणार आहे. पण आता आदेश आलाय तर आदेशला बोलली तुळशी पानं तू तोडून दे, कोणी नसेल तेव्हा मी नाही टाकत, मी तोडतच नाही. आणि लवंग टाकते, जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला सांगते मी. हे बघा, 2 लवंग आणि 2 तुळशीची पानं असे टाकणार आहे गरममध्ये. धुवून घेतले म्हणून पाणी तळतळ वाजतंय ते. बघा मस्त असं छान बारीक गॅस तुम्ही कडू दिलं. ही जी साय अशी कच्ची होती ना ती पूर्ण लालसर करून घेतली आतमध्ये, म्हणजे तूप कच्चं राहत नाही किंवा खराब होत नाही, नाहीतर कधी कधी तूप खराब होतं. तर आता बघा लास्ट स्टेपला काय करते मी, मी पहिल्यापासूनच करते. आता गॅस थोडासा मिडियम ठेवणार आणि जरासं पाणी घ्यायचं हातावर, अगदी चमच्याभर पाणी, आणि असं पाणी शिंपडायचं आहे. हे जे होतं ना, पाणी शिंपडलं तर असं होतं, त्याने एकदम दाणेदार तूप बनतं, मस्त दाणेदार तूप होतं. हे बंद, गॅस बंद करायच्या अगोदर करायचे. आता मी गॅस बंद केलाय. ते पाण्याने काय होतं, खूप असं छान रवेदार म्हणतो ना, असं रव्यासारखं रवाळ तूप होतं. हे माझी आई वगैरे करायची, ते आईचं बघितलेलं आहे मी गावी.
काचेच्या बरणीत नाही घालणार आहे का, तर तूप पण जास्त आहे आणि गरम वगैरे नाही ओतायचं, काचेच्या बरणीत फुटते. पाण्यासारखं एकदम पातळ तूप झाले बघा, एकदम मस्त. चहा गाळतो असं गाळून घेतलंय भारी. आणि पाव किलोपेक्षा जास्त निघाल, अर्धा किलोला कमी आहे तूप. कढईला चिकटलं नाही, अजिबात चिकटलं नाही बघा. ही बेरी किती आरामात चहा पावडरसारखी इकडे तिकडे होते, अजिबात नाही, वाया पण नाही गेली, एवढीशी निघाली त्याच्यामध्ये. तूप बघा किती सुंदर निघालं. आता नंतर सफेद कलर होणार त्याचा, आता थोडंसं पिवळसर दिसतंय पण नंतर थोडंसं असं व्हाईट कलर दिसतो, कारण म्हशीचं दूध असतं आपलं गोकुळचं, तुम्हाला माहिती आहे. तर असं झालंय तूप तयार. तर चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.